Hi friends,
हाय.
आज अ, श्री निघाला आहे जिल्हास्तरीय स्किपिंग करायसाठी. अ, शाळेतून त्यांची निवड झाली आहे. तर इथे चिपळूणमध्येच आहे ते. आता तो निघाला आहे लवकर. त्याची रोज शाळा असते सव्वा दहाला, पण आत्ता वाजलेले आहेत, किती वाजलेत? साडेआठ, साडेआठ वाजले. तो आता निघतोय घरातून. तर अ, बघूया काय होतंय ते. त्याला आशीर्वाद असू दे तुम्हा सर्वांचा आणि सगळ्यांनी बेस्ट ऑफ लक करा त्याला. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघाल तोपर्यंत कदाचित हे झालेलं असेल, पण अ, एक छान वाटतं म्हणून मग म्हटलं तुमच्यापर्यंत पोचवूया. आता त्याचा डबा वगैरे बनवून झाला आहे, तर त्याचा डबा वगैरे बनवून घेतला आहे मी. बाकी काय अजून झालेलं नाही, बाकी सगळी कामं माझी तशीच आहेत. अ, त्यात गुढीपाडवा आहे, त्याची पण तयारी करायची आहे मला. गॅलरी वगैरे स्वच्छ करायची आहे, तुम्हाला दाखवते. गॅलरी आहे ना सगळी स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे, कारण की इथेच गुढी उभी करतो आम्ही, खाली कुठे जात नाही उभी करायला, इथेच उभी करतो. त्यामुळे हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे मला आत्ता. जरा ऊन आलं की ते सुकेल पण, आणि पाणी पण जरा ये जा करत असतं रोज, त्यामुळे म्हटलं जरा स्वच्छ करून घेते. बटाटा केला होता, कुणाकुणाला आवडतो नक्की सांगा. आपण चकत्या करतो ना, ते चकत्या न करता फ्रेंच फ्राईजसारखं कट करायचं आणि तसा बनवायचा, मग मुलं पण आवडीने खातात. चपात्या वगैरे करून झालेत, आता सगळं आवरायचं आहे माझं, हे आवरून घेते मी. त्याला लिंबू सरबतची एक बाटली दिली आहे, पाण्याची बाटली दिली आहे, कारण की उन्हाळा पण भरपूर आहे, आणि जेवणाचा डबा असं दिलेलं आहे त्याला. आता किती वाजतील यायला ते पण काही सांगितलेलं नाही आहे, बघूया आता. त्याचे त्याचा मित्र येतो एक, ते दोघंजण एक जाणार आहेत. आता मी चहा वगैरे घेते आणि त्यानंतर गॅलरी स्वच्छ करून घेणार आहे आणि मग देवाची पूजा वगैरे करणार आहे. तर भेटूया आपण थोड्या वेळाने. मी आता भेंडीची भाजी बनवून घेतली आमच्यासाठी, कारण की बटाट्याची भाजी फक्त त्याच्यासाठीच बनवली होती, आमच्यासाठी भेंडीची भाजी बनवली. आणि आता नाश्त्याला मी आता चपातीचा चिवडा करते आम्हाला. खूप छान वाटतं देवपूजा झाली की प्रसन्न असं. आता मी नाश्ता करून घेते, त्यानंतर गॅलरी अजून मी धुवायला गेलेली नाही आहे, कारण की म्हटलं आधी बाकीची कामं करून घेऊया. त्यामुळे नाश्ता झाला की मग गॅलरी धुवून घेईन. भाजी चपाती आता बनवून झाली आहे, आमटी भात फक्त करायचं आहे. मंदिर किती सुंदर वाटतंय बघा. धुवून झालेली आहे, पण आज नेमकं आभाळ आले, आपण काही काम करायचं म्हटलं की काही ना काहीतरी असतंच, पण म्हटलं आज धुवूनच घ्यायला पाहिजे, परत उद्यावर ढकलायला नको, कारण की उद्या परत वेगळी कामं करायची. आज मला साखरेची माळ पण बनवायची गुढीसाठी, बघूया आता. एक स्वच्छ धुवून घेतली गॅलरी. आणि जास्वंदाचं झाड बघा, पानं कमी झाली आहेत पण फुलं छान येतात त्याला. आणि हे पण माझं अष्टरचं घेतलं होतं ना, ते लग्नाच्या टायमाला गेली तेव्हा सुकून गेलं होतं, पण आता पुन्हा त्याला पालवी फुटायला लागली छान अशी. जेव्हा साखरेची माळ बनवेन साखरेची माळ बनवेन तेव्हा दाखवेनच तुम्हाला. मी कपडे इथे गॅलरीतच वाळत घालते, वरती टेरेसवर वगैरे जात नाही वाळत घालायला. आता इथे पण एक मला काहीतरी बनवायचं आहे, बघूया थोड्या वेळाने गॅलरी सुकल्यावर काय करता येतं ते. साखरेची माळ बनवताना मी दाखवते, तोपर्यंत बाकीची कामं करून घेते. मला एक दुसरा एक व्हिडिओ म्हणजे शूट करायचं आहे दुसऱ्या एका व्हिडिओचं, बघूया आता कसं काय कामं होत आहेत ती. कट्टा आवरून झाला आहे, भांडी वगैरे सगळी घासून झाली आहेत आणि आता मी मस्तपैकी जेवून घेते. तर दुपारी तुम्ही जो बघितला तो त्याच्यानंतर काही मी व्हिडिओ शूट केलंच नाही आहे, आत्ताच व्हिडिओ शूट करते, कारण की श्री आला सहा वाजता ना, सहा वाजता आला घरी. तो ॲक्च्युली तिकडनं दुपारी दोन वाजताच आला होता, पण तो मित्राच्या घरी होता. आणि जसं की तो स्पर्धेला गेला होता ना, तर त्याचा सेकंड रँक आला आहे, त्यामुळे आम्ही खूप खुश आहे त्याच्यासाठी. आणि आता त्याचं सिलेक्शन झालं आहे पुढे, आता तो सांगलीला जाणार आहे शनिवारी खेळण्यासाठी. तर म्हणजे त्यांचे सगळे तिन्ही मित्रांचं सिलेक्शन झालं आहे आणि ते तिघं पण आता सांगलीला जात आहेत खेळायला. तर आम्ही सगळे खूप खुश आहोत त्याच्यासाठी. तर तुम्ही नक्की अभिनंदन करा त्याचं. आणि साखरेची माळ पण मी म्हटलं होतं जसं की बनवायचं आहे, पण ती काही बनवून झाली नाही आहे माझी. बघूया आत्ता बनवली तर मग दाखवते तुम्हाला. जर का साखरेची माळ जमली ना छान तर मी नक्की व्हिडिओमध्ये दाखवते, बघूया काय होतं ते. आता तयारी करायला घेते मी त्याची. हाय फ्रेंड्स, तर आपण बनवतोय आता साखरेची गाठी. जसं की मी मगाशी माळ म्हणत होते तर त्याला गाठी म्हणतात आणि काही काही जण माळ पण म्हणतात. आता ही एक वाटी साखर घेतलेली आहे, ही टाकून घेतली आणि त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे अर्धी वाटी, म्हणजे जितपत साखर भिजेल ना तेवढं पाणी घालून घ्यायचं. आणि गॅस चालू करून ते ढवळत राहायचं साय सारखं. दाखवते मी एक मिनिट. साधारणपणे साखर भिजली इतपत पाणी घातलेलं आहे. आता ते मी ढवळत राहते सारखं.
जास्त म्हणजे हा दोन तरी पाक करायचा आहे आपल्याला साखरेचा. मी पहिल्यांदाच ट्राय करते, मी कधीच केलेली नाही आहे ही, पण म्हटलं आपण बघूया करून. बरेच व्हिडिओ बघितले यूट्यूबवर, तर छान वाटलं म्हणून म्हटलं आपण पण ट्राय करू, बघूया म्हटलं कशी होते ती, जमली तर ठीक. एक चार ते पाच मिनटं लागतील ही साखर पूर्णपणे विरघळून त्याचा पाक होण्यासाठी. आता ना ह्याला चांगली उकळी आली आहे आणि साखर पण पूर्ण विरघळून गेली आहे. तर आता ह्या इथे ना साधारण एक ते दीड चमचा दूध घालून घ्यायचं, म्हणजे मी जी काळी मळी असते ना साखरेची ती वर येते आणि ती काढून घ्यायची, म्हणजे माळ आहे ती छान पांढरी शुभ्र अशी होते. आणि हे ढवळत राहायचं सतत. अजून ते पातळ आहे, अजून जसं पाहिजे ना तसं झालेलं नाही आहे. आपल्याला दोन तारी पाक यायला पाहिजे. आणि तसं जर का कळत नसेल ना तर एका डिशमध्ये घेऊन बघायचं. आता हे बघा टाकलं तर लगेच खाली येतंय ना, असं यायला नको इथे. अजून व्हायचं आहे, म्हणजे आपला पाक झालेला नाहीये. आणि तेही नाही कळलं ना तर त्याच डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि पाणी घेतली की त्यात तो पाक टाकला ना की तो पसरला नाही पाहिजे आणि तो गोळी बंद झाला पाहिजे, असा तो पाक करून घ्यायचा. अजून पण एक ते दीड मिनटं हवं आहे त्याला. आपलं ना हे तयार झाले आता साखरेचं मिश्रण इथे, कारण की मी याच्यात टाकून बघितलं तर ते सेट झालंय, अजिबात हलत नाहीये पाण्यामध्ये. आता हे आपण आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं. आप्पे पात्रामध्ये मी दोरा ठेवून घेतलाय एक, आणि त्या दोऱ्यावर आता हे टाकून घेते. त्याला तूप लावून घ्यायचं आप्पे पात्राला आणि हे पटापट टाकून घ्यायचं.
कारण की ते पातेलं गरम असतं ना, त्यामुळे ते अजून घट्ट घट्ट होत जातं, पाक आहे तो. त्यामुळे ही प्रोसेस पटापट करून घ्यायची. ही गुढीची माळ कोणाकोणाला खायला आवडते मला नक्की सांगा. साखरेची माळ आहे ती, कारण की गुढी उतर उतरतोय कधी आपण आणि ती माळ खातोय कधी, असं व्हायचं आम्हाला तर लहानपणी. थोडंसं येते मी ह्याच्यात काढून घेते. आता ही सेट झाली ना की मग काढून घेऊया आपण. तोपर्यंत जरा सेट होऊ दे तिला. किती घट्ट पाक झालाय ते बघा.
माळ बनवून तयार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्की छान होईल. छान अशी झाली आहे माळ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.